आजो काय करती?
हा. काय नाही, गुरांना खाया पाणी करते.
गुरांना खाया पाणी कर बाबा कर.
हा. मग आता.
बर मला एक सांग की, तू अख्ख्या गावाला लय जुन्या पाण्या गोष्टी सांगती, मला एखादी गोष्ट सांग की.
हा. हा. सांगते की.
हा सांग.
कुणी पहिलीची लोक धन पुरायची.
धनपुरायची?
धन पुरायची.
हा.
मग मी तुम्हाला म्हणायची की इथं धन आहे बरं का, आपण दोघं काढू.
हा. हा. बर.
मग आता त्याला काढू म्हणल्यावर एक देवऋषी बघायचा.
देवऋषी.
हा, मग ती देवऋषी काय म्हणतो, तिथं धन आहे.
हा.
मग ती काढाय गेलं ना तर मग तिथं काहीतरी बळी द्यावा लागतो.
हा. बळी द्यावा लागतो.
हा.
म्हणजे धन पाहिजे.
हा.
देवऋषी सांगतो बळी द्यायला पाहिजे.
हा, बळी द्या.
बरोबर आहे, बळी दिला की धनलाभ होणार.
हा, मग तिथं धन जर ती पुरलेली उकराय गेलं तर तिथं मोठा भुजंग निघतो.
हा.
मग नाळी जे मग हा भुजंग निघतो.
हा तुझ्या आईला भुजंग. पण नळबळी दिला की आपल्याला धन मिळालं म्हणून समजा.
हा. आपल्याला धन मिळते.
आजे लय भारी गोष्ट सांगितलं बघ तू, धनलाभ होईल, फक्त बळी द्यावा लागल.
हा. हा. हा, होईल. द्यावा. हा.
आजी म्हणली बळी द्यावा लागल, धनलाभ होईल. आणि आजी लयच भारी गोष्ट सांगितली बघ.
मी.
काय बाई माणूस आहे हा, आज सकाळपासूनच घरी नाही केलं काय माहिती. नुसतं हिंडत राहतं. हे उचापती ते उच.
अगं काम होऊ लागली का नाही तुझ्या अजून?
आले मोठे काम उरकले का नाही विचारायला, स्वतः हिंडत बसतात नुसते आणि माझ्यावर रुबाब.
अगं हिंडत बसतात म्हणजे मला काय काम नाही काय?
हो आहेत काम, बरं जाऊ द्या.
ते सोड, आतमध्ये जा, ते जरा आपला चाकू दे.
काय
अगं चाकू चाकू.
चाकू?
हा चाकू.
नाही मी स्वयंपाक केलाय की.
अगं त्याच्यासाठी नाही लागत, मला जरा महत्वाचं काम आहे, आण तू चाकू आण.
आता बाई चाकू संग एवढं काय महत्वाचं काम आहे तुमचं?
तुला सगळं सांगावं लागतंय, मला कोंबडं कापायचंय.
भैया आज कशाला कोंबडा आता?
अगं तुला काय करायचंय, दे चाकू म्हणलं की आणायचा.
हा मला काय करायचंय असं कसं बरं, बायको आहे मी, मला सगळं सांगायला लागल.
अगं तू चाकू आण, मी काय करणार आहे, कोंबडी कापणार आहे. आपली कोंबडी दुसऱ्याचा कोंबडा, हे असं जरा कापून घेतो, आज मोकळा दिवस आहे मला. हा
अहो पण नको ना आता कोंबडी, मी स्वयंपाक केलाय ना.
ए बाई तू जाऊन दे आणून मला चाकू, नको लय डोक्याला लागू माझ्या.
तुम्ही माझ्या डोक्याला लागू नका, मला काम पडलेत पहिलं, मी नाही देत चाकू, जा.
अगं आण आण आण, जरा लागतंय मला, महत्वाचं काम आहे. जा जा आण, तसं नको करू.
थांबा, कशाला लागतंय खरं सांगा.
अगं हाय जरा महत्वाचं काम सांगणार आहे मी तुला, जरा उशिरा कर.
नाही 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 नाही, नीट सांगा पटकन.
अगं सांगतो, चाकू आणायचा आहे मला, मग मी तुला सांगन.
जा, कोंबड कापा नाही तर बकरी कापा, माझ्या बापाचं काय जातंय.
ये घे जा. हे जरा लवकर आणते का? अगं आली का?
दम तरी निघतो का? नुसती जिब्बाट लपलप करत असते. हा
दार आहे ना ग पण याला.
हा, चांगली धार लावून ठेवलेली असते मी कायम तुमच्यासाठी. अय, कोंबडच कापायचंय ना नक्की?
आता तुलाच कापतो बघ.
मला कापायला निघले, दम आहे का तेवढा? जा ना, करू काम मला.
जा जा. लय बडबड बडबड.
काय बाई या माणसाचं खरं दिसत नाही. बरं झालं बदल्याला चाकू दिला मी.
मायला सगळीकडे फवारणी मारली, एवढं चिंचाचं झाड एक राहिलंय, त्याला आता फवारणी मारतो. औषध जरा घुसळतो.
ए तुक्या, काय करतो का?
अरे अरे सगळीकडे फवारणी मारून झाली, हे चिंचाचं झाड तेवढं राहिलं होतं, त्या चिंचाच्या झाडाला फवारणी मारतो म्हणजे लोकांचे आशीर्वाद भेटतील बघ मला.
हा आतीच्या आईला. हा हा आईला तुझी कल्पना चांगली आहे, पण मी म्हणतो दिवसभर एवढी रानातली कामं करतो आणि तू रात्रीचं काय करतो रे मग?
अरे माझी जिंदगी अख्खी झोपण्यात गेली बघ.
बर.
रात्रीचा झोपतो, पत्र्याकडे बघतो, त्या हिरोईनचे फोटो बघतो आणि इकडच्या कुशीचा त्या कुशीला, त्या कुशीचा त्या कुशीला, अरे अख्खा दिवस जातो, पण रात्र काही जात नाही लेका बघ.
हा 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 आतीच्या. अरे हा, तुझं जरा वाईटच आहे गड्या. हा होईल होईल.
माझी जिंदगी आहे ना झंडवा झाली बघ.
तुझ्या आईला झेंडवा झाली.
हा लेका तू आणि काशी वहिनी आहे ना म्हणून जीवन जगतो रे.
अब एवढा नको वाईट. असू दे असू दे. तू क्या, तू काम घे तुझे उरकून.
हा
हा हा हा मारून घे, माझं जरा काम आहे, मी जातो.
हा तेवढं मारून घेतो फवारणी, एकच राहिलंय झाड. हा हा हा.
बरं ऐक ना, तुला खरंच जगायचं नाही का रे?
अरे जगून काय करतो, मला जगायचंच नाही, लग्न नाही काय नाही, काय जगून काय करतो.
असू दे असू दे, येतो मी.
हा.
आईला सकाळपासून म्हणलं नशीबच फुटकर. हा ह्या बायकोने पण सकाळपासून नुसती किरकिरी लावली माझ्या मागे, आणि ही दिला चाकू असला बोथाड. पहिलेच म्हणलं नशीब फुटकं जरा लागतोय हाताला, पण त्याला जगायचं नाही वाटतं. सारखा म्हणतोय मी मारणार मी मारणार. बघतो आता कोणतरी दुसरा.
ए मग या बघ रे किती खोल आहे. ये खाली.
लका आपल्याला मरण्याशिवाय कुठला पर्याय नाही. मालक गेलाय कुठं, आपण दोघं झालो बेवारशी. हाय का ना माग्या?
हा.
हा, मेल्याशिवाय पर्यायच नाही.
पण आपल्याला कोण कामावर घेणारच नाही, आपल्या हाईट नाही आणि काम होणार नाही,
हा हा, मेलेलंच परवडेल आपल्याला.
ए चंगू मंगू, अरे काय करताय का तुम्ही?
मरतोय.
मरताय?
हा,
अरे पण काय झालंय काय तुम्हाला असं?
काय आमचा मालक गेलाय कुठं फरार होऊन, आम्ही झालो बेवारशी.
हा बर बर,
आणि कुणाकडे काम मागाय गेलं तर कोणी उंचीमुळे कामाला घ्यायना.
काम पण होत नाही.
हा
अवघडच आहे रे तुमचं. बरं मला सांगा, तुम्ही आता मालक नाही कोण नाही, तुम्ही दिवसभर असं हिंडता फिरता, तुम्ही रात्रीच काय करता रे?
हा, म्हणून हा हा हा, रात्री जवळ. अरे ते आता नवीन मोबाईल निघाला नाही होय.
हा
हा, ते बघायतो आणि गप झोप होतो आणि सकाळी मालकाला उठायला पण मारायचा विचार येतो, मालक झालाय फरार.
तुझ्या आईला, म्हणजे तुम्हाला रात्रीचं काय काम नसतंय, पण तुम्हाला मरुशी वाटतंय, तुम्हाला जगायचं नाही वाटत.
हा हा, नाही नाही,
बेकार आहे राव तुमचं,
लय कंटाळा आलाय जगायचा.
कटाळा आलाय.
हा, मग काय करणार?
तुम्ही लवकरच वैतागला रे. तुमचे वय काय वय?
आमची वय 60-70 असेल काय.
हा हा, तुम्ही 5च वर्ष राहील, तुम्ही नीटच, तुम्ही आता जगा कसं तरी.
हा,
हा येऊ का?
जगतो आता 5 वर्ष कस तरी.
बरं जाऊ का मग?
थांब थांब साक्या, इकडे ये. आमच्या आई वडिलांची लय मोठी इच्छा होती आम्ही जागावं, मोठं व्हावं आणि लय नाव कमवावं.
सगळ्यांची इच्छा तशीच असते की रे.
हा, लय मोठं लय मोठं.
हा हा,
लय मोठ, मग किती मोठं व्हायचं तुम्हाला?
पैसा पाण्यानी.
हा हा, पैशा पाण्याने होय.
हा, आमची लग्न व्हावा,
हा
हायला, अरा अरा अरा, वाईट आहे वाईट आहे लका.
संसार व्हावा असं वाटत होतं आई वडिलांना.
होताल होताल तुम्ही मोठं, 5 एक वर्ष राहिलेत तुमच्याकडे. जाऊ का मी?
हा, ए, चल बाबा.
चंग्या मांग्याकडे गेलो तर त्यांचं पण फार मरायला टेपल्यात. हौदात काय बघत्यात, पाणी आहे का काय बघत्यात. या गावात कोण जगाय मागं नाहीच, नुसतं जे ते वैतागलंय, आम्ही मारणार आणि आम्हाला मारायचंय. हे चंग्या मांग्याचं तर किती वाईट. आई वडिलांना वाटतंय लय मोठं बाबा, होऊ द्या मोठं. आता हा चान्स गेला, आता कुठंतरी बघावं लागल. चांगलाच घोरत पडलाय. तुक्याकडे गेलो, तो जगाय नको म्हणतोय. चंग्या मांग्या तर हौदात उडी मारायला लागल्यात आणि हा मस्त झोपलाय. ह्याच्या तरी कोणी मागं पुढं, हा येऊन फार्म हाऊसवर झोपलाय. ह्याचाच काटा काढतो आणि मग धनलाभ होईल. हा, असं तरी कोणी ह्याच्या पाठीमागं पुढं एवढी मोठी प्रॉपर्टी काय जाळणार आहे?
आता मात्र काय
अरे अरे, अरे, अरे. अरे सख्या, तू काय करतो रे इथं?
आलतो मालक इकडे, झाड बघा आलतो आंब्याचं.
हा झाड?
हा
अरे अजून आंब्याला मोहर नाही, काय बघत हो त्याच्याकडे?
आता कैऱ्या खायच्या होत्या मला,
हा पण हे काय आता चाकू?
कापायला कैऱ्या.
अरे अजून मोहर नाही, कैऱ्या नाही, लगेच कापायची काय?
बघतोय बघतोय कैऱ्याच बघतोय मी.
बघतोय बघतोय,
तुम्ही इकडे काय करता?
काय सांगायचंय तुला? बस बस इथं बस. जीवनामध्ये मला लय कंटाळा आलाय बघ. अरे बायको होती
हा
ती गेली,
हम्म
पोरं नाही, काय करावं काय समजत नाही. अरे एवढं मोठं वावर आहे, एवढी संपत्ती आहे,
हा हो
बंगले आहे, गाड्या आहे, बँक बॅलन्स आहे, त्याचा काय उपयोग आहे?
आहे ना आहे ना,
मला कोण आहे आता सांभाळणार? हा
बरोबर आहे बरोबर आहे.
कोण आता मला सांभाळेल म्हातारपणा? हा काय खरं नाही सख्या, काय खरं नाही. तेव्हा मी आता विचार केलाय, हे सगळं नाही का तुझ्या आणि काशीच्या नावावर करायचं.
हा काय हे सगळं माझ्या आणि काशीच्या नाव करणार तुम्ही?
हा हा
मालक तुम्ही किती चांगले तू,
अरे काय झालं रडायला?
माझ्याकडून काहीतरी चूक झाली असते.
अरे अरे रडू नको रडू नको, काय झालं रडायला ते तर सांग.
काय सांगायचं तुम्हाला, नाही सांगता येणार.
काय? अरे सांग सांग.
जगा तुम्ही अजून चांगलं जगा मालक.
हा
हा मी आहे सांभाळायला, काशी पण आहे.
हा हा हा
आणि हा जरा 4-5 दिवस आहे ना, जरा चांगलं व्यवस्थित राहा.
हा
कागदपत्राचं काम तेवढं करून द्या.
हा करल करल.
नाव करणार ना?
आता दुसरं कोण आहे तुमच्याशिवाय?
चला येऊ का मी?
करल करल. आई ये ये.
आज का नाही जरा चांगलीच गाडी धुवून काढ. माझ्या बापाची गाडी आहे बया, थोडी खराबच झाली या. काय कसं आज तिला चांगली चकाचकच करते मी. हा
अगं काय करते?
अहो म्हणलं जरा गाडी धुवून काढाव.
गाडी दोन काढाव, असली बंगारडी गाडी. हा तिचा पत्रा पत्रा पार उचकटला ना. हा आणि बापाची गाडी आणि बापाची गाडी लागली धुवायला. कशाला धुते का तिला?
झालं, माझ्या बापाची गाडी एवढी प्रेमाने लग्नात दिलती मला. हा काय बोलायचं ना.
तुझ्या बापाची गाडी. अगं जवळ इंजिन तिचं जोरात चालायचं तेव्हा तुझ्या बापाने वापर वापर वापरली आणि पार आईन इंजिन बंद पडायच्या टायमाला मला लग्नात बसवून दिला. अगं काय ती माझी वरात.
बस बस, ह्याच गाडीत बसून मला मिरवणुकीत मिरवलं ना. हे
तुला मिरवणुकीत मिरवलं. अगं नुसती धार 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 गाडी करत होती, माझा मनका ना मनका गेला. अगं त्या मणक्याच्या दुखण्याने लग्नानंतर सगळे माझी काम पर बोंबलली, काय करता नाही आलं मला.
काय करणार ना, तुमचा मनका होताच तेवढा हलका, खडक दिसणे तुटला.
हलका खळूक दुसरी तुटला. नको सांगू तुझ्या बापाचं कौतुक, लागले गाडीचं कौतुक सांगाय मला.
माझ्या बापाला आणि माझ्या गाडीला काय म्हणायचं नाही. हा माझ्या बापाच्या लाडाची गाडी होती ही.
ए बरं असू दे लाडाची गाडी, नको आता लय माझ्या डोक्याच्या मागलं खाई लोक लय.
हा तुम्हाला पण गोडीत सांगते, मी गाडी धुणार, मला काय म्हणायचं नाही.
धू नाही तर तिला पुसत बस, मला काय नाही त्याचं घेणं देणं.
होय ती गाडीच राहू दे बाजूला, मला एक सांगा, तुम्ही त्या चाकू नेलता त्याच केलं काय हो?
हाय ना चाकू गेलतो घेऊन आपल्या मालकाचा खून करायला. हा
बाई म्हणजे तुम्ही खून केला. गो बया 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 बया.
अग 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 ऐकून घे, खून करायला गेलतो पण मी असा गेलो, मालक असा झाडाला टिकून बसला होता, चाकू काढला आणि असा काय मारला नाही, मारला नाही, मेला नाही, मारणार.
हा नाही
तेवढ्यात मालक उठला ना गो, माझ्याकडे कसा बघतो टाकन, मला काय म्हणतोय, काय करायला आलता.
हा
मी आपलं काहीतरी त्याला इकडचं तिकडचं सांगितलं आणि मालकाने मला इथं बसायला लावलो. आणि काय रे तुला सांगू, मालक झाला ना ढसा ढसा रडायला आणि मला म्हणतोय कसा, ह्या गाडीचं ह्या पैशाचं
काय झालं? मालक रडला ढसा ढसा.
डसा डसा रडला. हे त्याच्या डोळ्यातून पाणी या लागलो.
अया
मला पण वाईट वाटलं ग, म्हणलं ऐकाव तरी काय म्हणतोय. तो म्हणतोय कसा, आता लय या संपत्तीला वैतागलोय, गाडी घोडे याचं काय करू मी, मेल्या कोण आहे ह्या गाडी घोड्याला.
हा काय हा होय मग त्याला म्हणायचं की देखी म्हणा आम्हाला मग.
अगं तो तोच म्हणला, ही सगळी संपत्ती तुझी बायको काशी आणि तुझ्या नाव करून टाकतो.
होय हो ग बया बया, काय करू नाही बया.
आता आहे ना मी पण त्याला गोडीत बसून आलोय, म्हणलं मालक जरा 4-5 दिवस चांगलं व्यवस्थित राहा.
ते काही करून ना ते पहिले कागदपत्र नाव करून घ्या की मग पटक्यास.
याच्यासाठी म्हणलं कागदपत्राची काम आहेत ना जरा व्यवस्थित झाली ना की आपलं सगळं चांगलं झालं.
त्याचं पहिलंच डोकं सर्किट आहे, काय त्याच्या डोक्यात आलं आणि उद्या दुसऱ्याच्याच नाव केलं.
बाबा बाबा काय सांगता येत नाही, आपल्याला स्वराचा दुसऱ्याच्या नाव करायचा, बरोबर का नाही?
हा त्याला सुट्टी देऊ नको, त्याला ना लय जपू.
अजिबात नाही.
आज तारत्याची राखण मसनात जाईपर्यंत जपू त्याला.
जपो की आपलं कुठे जातंय काय?
काय जाते एवढं सगळं गबळ मिळणार आहे.
सगळं काय भेटणार आहे ग, भेटणार आहे.
माझी गाडी, माझ्या बापाची गाडी.
घे घे धुवून घे.
हा
हा तर मी आलोच.
ओय, एक विचारायचं राहून गेलं बघा हे बडबड करण्याच्या नादात.
हा बोल की.
हा मला सांगा, तुम्ही खून करायला का गेलते?
हा तिच्या आईला ती राहिलच की मेन मुद्दा.
हा मग
अगं मी काय केलतो सकाळी नाही का तुला चाकू मागाय आलतो, त्याच्या अगोदर मला बाया अक्का भेटली होती
हा कोणती ती पलाल?
वरच्या वाडीतली. हा तिने काय सांगितलं मला, त्यांच्या काळामध्ये ना तुम्हाला धनलाभ व्हायचा असेल ना काहीतरी नळबळी द्यावा लागल.
हो काय म्हणली ती?
आणि तो नरबळी म्हणजे कसला माहिती का, ज्याला जगायचंय तसला.
कसलं?
हा मी काय केलं, तुझ्याकडून चाकू घेऊन गेलो ना, पहिल्यांदा गेलो तुक्याकडून, तुक्याकडे गेलो तर तुक्या मारणा मातीचा परत्याचं लग्न नाही काय नाही, जाम वैतागलाय, सारखा म्हणतोय मला मारायचंय मला मारायचंय.
हा त्याला मरायचंय बाई.
हा तिकडून आलो, ही चंग्यान माग्या हे हौदाव चढल्यात आणि काय म्हणतात, आमचा मालक गेलाय आता हौदात उडी मारूनच मरतो, त्यातला नाही जगायचं.
अरे देवा. हा हा काय
आईला मी म्हणलं काय करावं काय करावं, म्हणून
होय गावात सगळी असलीच येडी आहेत का? सगळ्यांना मरायचंच आहे का?
तसं झालंय. मला एक सुद्धा सापडा ना की ज्याला जगायचं ते. काय केलं, मालकाकडे गेलो तर फार्म हाऊसवर बघतोय तर मग मालक भेटला होता.
हा हा
त्याला तिथं तसं तसं झालं, तुला तर सगळं सांगितलंच मी.
सांगितलंच.
काय करायचं बघ, असं नाही तर आज माझ्या हातून काय झालं असेल काय नाही माहिती नाही.
होय पण तुम्ही ते का त्या अक्काने काय सांगितलं ते या असं खरं असते का? उग काही फेक असते?
अगं तसं नाही, पण कसा का होईना धनलाभ झाला का नाही आपल्याला?
हा गो बाय, खरंच किती विसरलेच मी.
हा आता हे धनलाभच आहे,
होय ते कसं का असं ना धन मिळतंय हे मात्र.
ते महत्वाचं आहे.
पण मी काय म्हणते, एक काम करा ना आता, आता धन तर मिळालंय, मग एक काम करू आपण, मस्त का नाही या खूप कोंबड्याचा बळी देऊ आणि दोघं मिळून चिकन शिजवून खाऊ.
हा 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 काय चाकू पण आहे, कोंबडा कापू चल.
भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी.
लाखाचे केले 12,000, घराला नाही हो एकही दार. काय सांगता? लाखाचे केले 12,000, घराला नाही हो एकही दार. लाडीगोडी करून आणतोय धरून, लाडीगोडी करून आणतोय धरून, सासरची बैल जोडी. भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. भारी भारी.